ह्या माणसानं डोकं खायचं ठरवलंय, नुसतं नुसतं डोकं खायचं ठरवलं या. हा सांगून अन काय करून कळच ना झालंय. अजून माझ्यावर ताशारा काढते ते. म्हणजे त्यांना काय वाटतं या, मी कसं वागलं पाहिजे, कसं राहिलं पाहिजे. त्यांना कायम तोडायचं तोडायचं नुसतं ठरलेलं आहे यांचं. हा म्हणजे माणसानं करावं तरी काय, म्हणजे मी चुकीची, ती चुकीची आणि ही दोघं बराबर. माणसाला नुसतं त्यांनी सळू का पळू करून सोडलं या. कधी बी कधी बी काय बी झालं तर मी पण याचा झेंडा तेवढा काय मिरवायचा सोडणार नाही ती. मी पणा त्यांचा त्यांचा मी पणा एक दिवशी नडला का नाही मग त्यांना कळल कसा मीपणा करायचा. काय त्या भाऊजींनी बी आजीम घातला आणि काय ह्यांनी बी केलं नाटकन. त्यांचं त्यांना तरी कळाय पाहिजे. उगाच मनाला येईल तसं कसं बी वागत बसल्यावर अशानं घर टिकायचं आहे. मला म्हणतात तिला सांगून शिकव, तिचं चुकत नाही तर का सांगून शिकवू? तुमचं चुकतंय, तुम्हाला दोन शब्द सांगितलं तुम्ही ऐकताय का? शेवटी किती जरी केलं तर आपलं आपल्याकडेच वडतं, एवढं तुम्ही दाखवून दिलं. काय मग आजपर्यंत तुम्हाला काय काय नाही नाही ती भाऊ बोलला, तुम्ही भावाला नाही नाही ती बोलला, त्यावेळेस साथ कोण दिली? आ त्यावेळेस आमचं चुकलं व. आमचं चुकलं त्यावेळेस सुद्धा. तुमच्यासारखं वागायला आम्ही एवढं नाही हुशार, डोकंबाज. तुम्ही येळ बघून हिरी ढकलून देणारी माणसं आहे. किती दिवस बघू की भावाच्या पाठीशी राहताय. एक ना एक दिवस बायकोची तुम्हाला सर येणार नाही. मला म्हणताय ही बी तसलीच आहे, मोबाईल बघते ती, काम करत नाही ती. तुम्ही लय काम करून झेंड रवल्यात मोठं मोठं गावात नोका नुसते ती काय डिजिटलच लागल्यात. निलेश सरगरनं हनुमान सरगरनं काम केली, एवढं एवढं केलं, दहा दहावीस एकर कमवली, त्यात उत्पन्न काढलं. संसाराचा आम्हाला सांगताय तुम्ही. संसार काय एकानं करून होत नाही. आणि तुम्ही काय चार रोज लवकर उठला, पेंड्या बांधल्या म्हणून काय तुम्ही काय लय कामं केली बी? रोज दहा वाजता तर उठत नाही की हातुरणातनं. दिवस उगवून आले आमच्या शेण जालवटी सगळं झाल्या उठता या.
काय आता भाऊजीला तर तिकडे होतं तरच नेट लागलं, इथं आल्यावर ना काय दोन दिवस दोन दिवस झालं इथं जनावर आले ती या काय नेट आहे. तिथं होती तरी पण वाडाशाना आमच्या दोघीपैकी एकीनं जाऊन टाकायचा. हा काय भाऊ भाऊ सांगते ते, आणि ती भाऊजी बी सांगते ते माझ्या भावानं आणलं आणि घालायचं. हा बरोबर आहे तुमचं, घालायचं करायचं, पण दहा वेळा सांगणं त्याला काय मर्यादा असते की. तिनं हजार वेळा बोंबलून सांगितलं ती नाही तुम्हाला दिसलं. बोलावा तरी बोलावा कुणासारखं, तुमच्यासारखं बोलते की मी बी, म्हणजे तुम्हाला मी गोड. माणूस एकटं बघून किती टॉर्चिंग करचाल. आम्ही भाकरी करतोय म्हणून खाताय आणि काय म्हणताय मला का खायचं माहित नाही का आणि मला का करायचं माहित नाही का, ही नवरा म्हणणार माझा म्हणतोय. आव एक दिवस करून खायचं कुणाला बी येतं. रोज उठलं का सकाळचं झाडून काढायचं, भांडी घासायची, खरकाटी गाड्याचं करणं माहिती आम्हाला, तिथंच खायचं आणि तिथंच टाकायचं. बाईशिवाय घराला शोभा येत नाही. आणि तुम्ही का सांगता भाऊ भाऊ हिमतीम करचाल म्हणून? भाऊ भाऊ करायचे ती या. तुम्ही मी तुम्हाला एक सांगते या, तंडायचं सोडून द्या की जरासं. हा किती वेळा तुम्हाला सांगावा, इकडून एक भाव असला आणि एक भाव तसला, एकाची सुद्धा समजून घ्यायची मनस्थिती नाही, दुसऱ्यालाच येडा बनवाय तेवढं भारी आहे. आम्हीच येडा आहे. काय हिंदी गाणी बघतीन काय काय बी म्हणताय तिला राव तुम्ही, काय तरी वाटलं पाहिजे. हिंदी गाणी बघाय पुरता येळ आहे का? आहे का येळ तुमच्यासारखं? हम्म अशीच करते तशीच करते, ती गेलं घरात पसरलं बेडवर, आहे का असं? रुसून फुगून तुम्हाला झोपा येतय. आमा बायकासनी काय भांडी आहे लेकरं आहे ती माग करावं लागतंयच की, केल्याशिवाय भाग नाही आम्हाला. भाकरी करून तुम्हाला द्याव्याच लागते त्या, जरी तुम्ही रुसला तरी खावा खावा करावं लागतंय. तुमचं तोंड तिकडच, खाऊ वाटलं खावा, नाही असं शिळा राहून राहून शरीराला का चारणार ते आम्हाला करायचंय. पुन्हा म्हणाय नको बायांनी घरात केलं नाही, करून धरून एवढं आमचं पान उतारा होतो या, नाही केल्यावर तर दौंडीच होईल गावातनं.
आम्हाला सारखं तीन तीनदा तीन तीनदा धमक्या देते ती. जा तुमचं तुम्ही निघून, आमचं आम्ही खातो. काय निघून गेले? ववा खाचाल काय घरातला? ववा तर हाय का घरात? बाया नसल्यावर काय हाल हवा उठती का नाही ती एखाद्याची बायको जी मरलेली असती का नाही त्याला जाऊन विचारा काय हाल हवा उठती. तुम्हाला कळणार नाही किंमत बायकोची. का बायका आहे ते तुमच्या जवळ, लापाट बायका आहे ते, अजून काय बी बोललं तर करते त्या, खाते त्या, आपल्याला बी करून ठेवते त्या. त्यामुळे तुम्हाला बायकांची किंमत कळना. किंमत करायला तुम्ही लवकरच शिकचाल. आम्ही मिळालोय ना असल्या लापाट बायका, त्यामुळे तुम्ही करना किंमत. आमच्या जागी दुसरी असते का नाही, कर नाही तर खा नाही तर बोंबलत बस म्हणले असत्या. आर तुर बोलते त्या डायरेक्ट. आम्ही नवरा आहेत म्हणून जरा मान इज्जत देतोय. ते नवरा लागले की टकुरी बसायला आमच्या. हा आम्हाला म्हणता बाई हाय बाईनं घरातल्यासारखं वागायचं, नीट व्यवस्थित राहायचं. व्यवस्थित राहायचं नाही तर बाहेर जाऊन आम्ही व्यवहारच करतोय. ह्याला पैसे देतोय, त्याच्याकडून पैसा आणतोय. हे आमचा धंदा इथं. आम्हाला काय स्वयंपाक करायचा माहित आहे का काय? सारं ततल्या तत ठेवतोय, नवऱ्यासनी भांडी घासायला लावतोय, काम करायला लावतोय, आणि आम्ही गावात नाही हिंडतोय व्यवहार करत. एक वस्तू मागितली फक्त तुम्हाला, एक पसंतीनं, त्याच्यामुळे एवढं मोठं तुम्ही भांडवल मांडलं त्याचं. तुम्ही निम्या रात पतूर भाव भाव रानात राहिला तरी आम्हाला टेन्शन नाही. नेमकं रानात जाताय का गावात जाताय काय माहिती आम्हाला. हा ह्याच्या आधी करतो का असं? दिवस मावळाय घरी पोचत होता, कडूस पडलेलं कळना काय कळना तुम्हाला. काय बी करा तिकडं, मग ती बनते ती काय चुकतंय. भाऊ भाऊ शिकवते ती. इतक्या दिवस कधी तुम्ही गावात दोघं एकत्र गेला नाही, घरी वस्तीला थांबलेली माणसं दोघं संघ जाताय, ती म्हणणारच भाऊ भावाचं कान भरतोय.